गौतमी कपूर नावाची एक अभिनेत्री आहे. ती म्हणाली की, माझी मुलगी जेव्हा सोळा वर्षांची झाली तेव्हा मी तिला sex toy गिफ्ट देण्याचा विचार केला. आता असं गिफ्ट देण्यामागे कारण म्हणजे गौतमी कपूरला वाटायचं की तिच्या मुलीने सगळं अनुभवायला हवं. आजकालच्या <clears throat> Gen Z पोरांचे पालक असेच असतात. आता त्यांचं आधुनिक वागणं चुकीचं की बरोबर हे डिसाईड करण्याची जबाबदारी आपण त्यांच्यावर सोपवू. आपण आपल्या मेन मुद्द्यावर येऊ. sex toy याबद्दल जास्त कुठे बोललं जात नाही, पण आपण बोलणार आहोत आणि पाहणार आहोत की sex toy असतं काय आणि महाराष्ट्रात सर्वाधिक sex toy कोणत्या शहरात विकले जातात. सर्वात अगोदर तर sex toy म्हणजे काय आणि हे सविस्तररित्या पाहूया. ऑक्सफर्डच्या डिक्शनरीत त्याची सांगितल्यानुसार sex toy हे लैंगिक आनंद वाढवण्यासाठी, शोधण्यासाठी किंवा नात्यातली जवळीकता वाढवण्यासाठी वापरलं जाणारं एक साधन आहे. पुरुष महिलांसाठी किंवा जोडप्यांसाठी याचे विविध प्रकार उपलब्ध आहेत. त्यांना सेक्शुअल वेलनेस प्रोडक्ट्स किंवा अडल्ट टॉईज असं म्हटलं जातं. याची सुरुवात कुठून झाली याची एक्झॅक्ट माहिती नाहीये, पण असं म्हणतात की पाश्चिमात्य देशांमध्ये हे बऱ्याच शतकांपासून वापरलं जायचं. या प्रोडक्टचा मुख्य उद्देश म्हणजे लैंगिक जीवनात नवेपण आणणे, स्वतःच्या गरजा स्वतः पूर्ण करणे, नात्यात उत्साह निर्माण करणे आणि स्वतःच्या शरीराबद्दल अधिक जाणून घेणं असं आहे. आता सेक्स टॉयच्या प्रकाराबद्दल बोलूयात तर पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे sex toys असतात. आपण अगोदर पुरुषांसाठी कोणते sex toys उपलब्ध आहेत याची माहिती घेऊयात. तर यामध्ये हस्तमैथून slip, flash light, prostate massager आणि व्हायब्रेटिंग रिंग्स अशा प्रकारच्या प्रोडक्टचा वापर केला जातो. तर महिलांसाठी उपलब्ध असलेल्या प्रोडक्ट्समध्ये व्हायब्रेटर डिल्डो, क्लिटोरल सिम्युलेटर हे सर्वात लोकप्रिय प्रोडक्ट आहेत. या व्यतिरिक्त जोडप्यांबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्यासाठी remote control toys, bondage sets आणि रोमांच वाढवणारे गेम्स उपलब्ध असतात. सेक्स टॉयजची सगळी उपकरणं विशेषतः medical grade silicone, A B S plastic म्हणजेच थर्मोप्लास्टिक पॉलिमर जे की सॉफ्ट आणि लवचिक असतं, याशिवाय ग्लास अशा वस्तूंपासून बनवलेले असतात अशा वस्तूंपासून बनवलेले असतात आणि यामुळे ते सुरक्षित, टिकाऊ, वापरण्यास सोयीस्कर असतात. याशिवाय सेक्सोलॉजिस्ट कडून sex toys वापरताना स्वच्छतेची विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. तो विविध प्रकारच्या sex toys बरोबर बदलत जातो. जसं की ग्लासचं उपकरण तुम्ही वापरलं असेल तर अनेक तज्ज्ञ सांगतात की वापरापूर्वी आणि वापर झाल्यानंतर त्याला गरम पाणी त्याला गरम पाणी आणि टॉय क्लिनरने स्वच्छ करणं आवश्यक असतं. तर याच श्रेणीत सिलिकॉन टॉय बद्दल असा सल्ला दिला जातो की त्याला वॉटर बेस्ड ल्युब्रिकंटने स्वच्छ केलं जातं. तसं इतर कुठल्याही उपकरणासोबत हे वापरू नये असा सल्ला दिला जातो. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओवर क्लिक केलाय तो म्हणजे महाराष्ट्रात सर्वाधिक sex toys कोणत्या शहरात विकले जातात. तर वर्तमानात त्याचा कोणताही अधिकृत असा डेटा उपलब्ध नाही, पण काही वर्षांपूर्वी that's personal या वेबसाईटने एक सर्वे केला होता. या सर्वेनुसार कोरोना काळात देशभरात सर्वाधिक प्रमाणात सेक्स टॉयजची मागणी वाढली होती. या खरेदीमध्ये बासष्ट टक्के पुरुष आणि अडोतीस टक्के महिलांचा समावेश होता. त्याशिवाय भागानुसार पाहिलं तर उत्तर भारतात पाच पॉईंट नऊ टक्के लोक सेक्स टॉयचा वापर करतात, तर दक्षिण भारतात हाच वापर सात टक्क्यापर्यंत जातो. तर राज्यानुसार बोलायचं झालं तर महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या राज्यात सर्वाधिक sex toys विकले जातात.
तर या sex toys खरेदी करणाऱ्या टॉप दहा शहरांमध्ये महाराष्ट्रातील दोन शहरांचा समावेश होतो. त्यामध्ये सर्व आघाडीवर मुंबईचा क्रमांक लागतो. यात ठाणे आणि नवी मुंबई या भागाचा सुद्धा समावेश आहे. देशात चौथ्या आणि राज्यात दुसऱ्या क्रमांकावर पुण्याचा नंबर लागतो. यामध्ये पिंपरी चिंचवड शहर आणि ग्रामीण भाग सुद्धा आहे. That's personal या वेबसाईटने सर्वेच्या वेळी छोट्या शहरांना टियर वन, टियर टू आणि टियर थ्री मध्ये ठेवलं होतं. त्यानुसार पाहिलं तर टियर थ्री मध्ये महाराष्ट्रातलं एक शहर आहे, ते म्हणजे मराठवाड्याचं Nanded. तर ही झाली महाराष्ट्रात sex toy वापरणाऱ्या शहरांची नावं. आता तुमच्या मनात आणखी एक प्रश्न आला असेल की भारतात sex toy विक्रीवर बंदी का नाही? पाहिलं तर आपल्या देशात sex toy विक्रीवर थेटपणे बंदी नाहीये, पण अश्लील वस्तूंचा प्रसार या कायद्याच्या व्याख्येत काही उत्पादनं अडकू शकतात. त्यामुळे बहुतेक जे विक्रेते आहेत ते वस्तूंना सेक्स वेलनेस प्रोडक्टच्या नावाखाली विकतात. शिवाय आपल्या समाजात विशेषतः छोट्या शहरांमध्ये सामाजिक दृष्टिकोन अजूनही पूर्णपणे मोकळा झाला नाहीये. त्यामुळे या प्रोडक्टची विशेषतः ऑनलाईन विक्री होते. असो, तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसंच आमच्या Maharashtra Bhumi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.